ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
भाजपची सत्ता उलथवून टाकायची असल्यास प्रकाश आंबेडकरांचे हात बळकट करा, इंद्रजित घाटे यांचे आवाहन. वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेश अध्यक्ष निलेश विश्वकर्मा यांच्या सूचनेप्रमाणे प्रदेश उपाध्यक्ष इंद्रजित घाटे यांच्या मार्गदर्शनाखाली मिरजेतील संजयजी भुकरे कॉलेजमधील सभागृहात सांगली जिल्ह्यातील युवक आघाडीच्या मुलाखती व निवडीसाठी बैठक घेण्यात आली. वंचित बहुजन युवा आघाडीमध्ये सहभागी होण्यासाठी इच्छुक युवकांनी युवतींनी एकच गर्दी केली होती. मोठ्या संख्येने युवक आणि युवती या मुलाखतीसाठी हजर झाले होते.
यावेळी युवा नेते इंद्रजित घाटे यांनी युवक युवतींचे मार्गदर्शन करताना देशामध्ये आणि राज्यामध्ये वाढती महागाई, खाजगीकरण, नोकरी भरतीमध्ये कंत्राटीकरण यामुळे बेरोजगारी वाढलेली आहे. विद्यार्थ्यांचं मोठं नुकसान होत आहे. शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत आहे. शेतकऱ्यांच्या पिकाला हमीभाव मिळत नाही. वंचितांना, शोषितांना, पीडितांना, विद्यार्थ्यांना, मजुरांना, कष्टकऱ्यांना, शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी वंचित बहुजन आघाडी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कार्यरत आहे. प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्रभर वंचित समूहाने एकत्रित येऊन भांडवलदार सरकारविरुद्ध बंड पुकारला असून युवक आणि युवतींनी प्रकाश आंबेडकरांचे हात अजून बळकट करण्याचे आवाहन केलं आहे. तसेच राज्यामध्ये अवकाळी पावसामुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचे प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळाली पाहिजे अशी मागणीही यावेळी इंद्रजित घाटे यांनी केली आहे.
तरुणी युवक घडला पाहिजे, प्रामाणिक प्रत्येकाला इथं रोजगार मिळाला पाहिजे. तसेच आपण छत्रपती शिवाजी महाराजांप्रमाणे आपण सध्या घडलो पाहिजे. आज आपण बघतोय देशात काय वातावरण आहे, धर्माधर्मात जाती धर्मात तेढ वाढलाय. पूर्वी आपण कधी एकमेकांच्याकडे एक वेगळ्या नजरेने बघत नव्हतो. आजच्या इथल्या भाजप आणि आर एस एसच्या जातीवादी सरकारांनी लोकांच्यात भांडण लावायचं काम केलं. आज आप हे जातीवाद सगळ्यात घडवला तो कोणी? भाजप आणि आर एस एसने. आपण माणुसकी म्हणून माणसाला बघायचा दृष्टिकोन आजही लोकांच्यात आहे, पण एका विशिष्ट जातीला जातीचा रंग देण्याचं काम हे जातीवादी खर्च सरकार करत आहे आणि ह्या विरुद्ध आवाज उठवण्याचं प्रामाणिक काम करत आहेत म्हणजे आदरणीय आपले प्रकाशजी आंबेडकर साहेब. आपण त्यांना प्रामाणिक साथ दिली पाहिजे. माझ्यासारख्या कुठलंही राजकीय पाठबळ नसणाऱ्या व्यक्तीला आज साहेबांनी प्रदेश उपाध्यक्ष दिलंय. आज प्रामाणिकपणे मी साहेबांवर बघतोय, साहेब अतिशय प्रामाणिक मत आहे की सर्व जाती धर्मांना, बारा बलुतेदारांना एकत्र घडायचं काम हे साहेब करतात. त्यामुळे माझ्यासारखा एक कार्यकर्ता आज प्रदेश उपाध्यक्ष आहे. मी पहिला सा-, वंचित बहुजन आघाडी आणि साहेबांचा धन्यवाद देतो की माझ्यासारख्या कार्यकर्त्याला संधी मिळते. आज तुमच्यासारख्या सर्व जे सोन्यापेक्षा ज्याचं किंमत करता येत नाही, आज सगळे आपण जमलाय. कोणालाही साहेबांनी वंचित हे कधी कोणाला पेट्रोलला हे करत नाही, कुठली ताकद नाही, तरी तुम्ही आज जे जन्म एका शब्दासाठी साहेबांच्या आमच्या सर्वांच्या विनंतीला मान देऊन जमलाय.
यावेळी बापट कांबळे, रामचंद्र कांबळे, समता सैनिक दल जिल्हाप्रमुख आयु जितेंद्र कोलप, रतन तोडकर, सुमेध माने, नांद्रे ग्रामपंचायत सदस्य आयु प्राशिक काकडे, आयु दिलीप मदने आणि स्वप्नील खांडेकर, युनुस चाबुकस्वार, मिलिंद कांबळे, मोहसिन खान, प्रशांत कदम, दीक्षांत सावंत, अतुल पिसाळ, धीरज कांबळे, कैफ जमादार, सिद्धार्थ माळी, ओमकार भोसले, मोहन झाडगे, श्रीधर पडळकर, राहुल खरात, सचिन सखरे, कविश कांबळे, सिद्धार्थ कांबळे उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.